नमस्कार शेतकरी मित्रांनो, येत्या आठवड्यात म्हणजे वीस जुलै ते सव्वीस जुलै दरम्यान महाराष्ट्रातील हवामानात खूप मोठे बदल होणार आहेत. काही ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होणार आहे तर काही ठिकाणी एक थेंब सुद्धा पाऊस पडणार नाही. म्हणून I am D म्हणजेच भारतीय हवामान विभागाने असा अंदाज आपल्यापर्यंत दिले आहेत. त्यांचेच अंदाज मी तुमच्यापर्यंत सोप्या मराठी भाषेत आणण्याचा प्रयत्न करतो. नाशिक विभागात वीस जुलै ते सव्वीस जुलै दरम्यान सतत ढगाळ वातावरण, हलक्या ते मध्यम पावसाचा काळ राहील. यामध्ये विशेषतः एकवीस, चोवीस, पंचवीस व सव्वीस जुलैला असा अंदाज आहे. ओस कायमची वाढलेली पंच्याहत्तर ते नव्वद टक्के, त्यामुळे थोडा दमट वातावरणही राहील. नंतर पुढे आपण कोकण विभागातील पाहू. कोकणात सातत्याने पाऊस, मध्यम ते काही वेळा जोरदार, विजा, ढगाळ वातावरण विशेषतः एकवीस, बावीस आणि तेवीस, चोवीस जुलै दरम्यान. चोवीस जुलै नंतर पाऊस अधिक तीव्र होण्याची शक्यता. नंतर चोवीस जुलै नंतर मात्र काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टीसुद्धा पाऊस होण्याचे संकेत I am डीने आपल्याला वर्तवलेले आहेत. नंतर पुढे आपण पुढचा विभाग घेणार आहोत, पुणे विभाग. पुणे विभागात सतत ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. घाट भागात आयसोलेटेड हेवियर शॉवर्स प्रथम सप्ताहात राहतील. वातावरण दमट आणि ओलसर राहणार आहे. पंच्याऐंशी ते नव्वद टक्के वातावरणात ओली आपल्याला दिसणार आहे. प्रवास करणाऱ्यांसाठी हलक्या पावसासाठी अम्ब्रेला, रेनकोट आवश्यक. शेती कृषी क्षेत्र निचरा सुनिश्चित करा. ओलसर जमिनीसाठी ड्रेनेज सिस्टीम तयार ठेवा. घाट भागात प्रवास किंवा ट्रेकिंगसाठी अचानक शॉवर होऊ शकतात. योग्य योजना आखा. आता आपण छत्रपती संभाजीनगर विभागातून पाहू. या विभागात वीस ते सव्वीस जुलै दरम्यान सतत ढगाळ वातावरण राहील. दुपारी आयसोलेटेड थंडरस्टॉर्म म्हणजेच काही ठिकाणी वादळही आपल्याला दिसेल. दिवसभर मॉडरेट टू हेवी रेनफॉल काही ठिकाणी पंचवीस जुलै ते सव्वीस जुलै दरम्यान काही ठिकाणी तीव्र सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. I am D आणि आम्ही पाहिलेल्या आंतरराष्ट्रीय मॉडेलनुसार असा अंदाज आहे. या ठिकाणी पावसामध्ये आपल्याला द्वि परिस्थिती पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात तर काही म्हणजे तालुक्यातील चार गावे घेणार, चार गावे घेणार नाही, अशा प्रकारचा पाऊस आपल्याला छत्रपती संभाजीनगर विभागातील संपूर्णच विभागातील जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. अमरावती विभागात वीस जुलै ते सव्वीस जुलै दरम्यान सतत ढगाळ वातावरण, अनेक दुपारी संध्याकाळच्या वेळेस थंडरस्टॉर्म आणि मॉडरेटर टू हेवी शॉवर्स म्हणजे संध्याकाळच्या वेळेस काही वेळा आपल्याला शॉवरचा प्रकार म्हणजे हलक्या स्वरूपाचा शॉवर पाऊस पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी वातावरणामध्ये काही वाऱ्यांची गती ती सुद्धा वाहताना दिसेल, काही ठिकाणी वादळ आलेले दिसेल. या वादळासोबतच अशा प्रकारचे शॉवर्स आपल्याला येताना दिसणार आहेत. या काळात पावसाची तीव्रता मध्यम ते जोरदार असणार. तेवीस जुलैच्या आसपास विशेषतः प्रभावित दिवस होऊ शकतो. सतत वाढलेली ओस दिवस रात्रीची दमट वातावरणे निर्माण करत आहेत.
नागपूर विभागात अजून एकदा I am D आणि जागतिक मॉडेल्स मिळून सांगतात की नागपूर विभागात येणाऱ्या आठवड्यात पूर्णपणे सक्रिय मान्सून वातावरण. दुपारच्या पहाटे दुपारच्या वेळेस जो काही thunderstorm, moderate to heavy rainfall या ठिकाणी पाहायला मिळेल. ओशाटामुळे दमट वातावरण राहील. मुख्य मुख्यत्वेवर पाऊस तीव्र. एकवीस ते तेवीस जुलै दरम्यान तीव्र पावसाचे संकेत आपल्याला पाहायला मिळतील. पंचवीस सव्वीस जुलै अतिदाबलेली पावसाची शक्यता पाहायला मिळेल. शेती व इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर धोका, ड्रेनेज साफ करणे आवश्यक. घराबाहेर पडताना अम्ब्रेला, रेनकोट बॅगमध्ये ठेवा. प्रवासासाठी, आउटडोअर प्लॅनसाठी सावधगिरी बाळगा. धन्यवाद.